हॅलो.
बोला.
हा जय सर.
जैन बोला ना.
सर विश्वास सरच बोलताय का दुसरं कोण बोलताय?
हं, बोलतोय, विश्वासच बोलतोय, बोला.
अच्छा, काय नाही सर, तुमच्या व्हिडिओमुळे म्हणजे मॅथ, गणित, बुद्धी बुद्धिमत्ता इतकं म्हणजे इतकं आवड झालं माझ्यासाठी हा विषय, पण तुमचे व्हिडिओ बघून सर इतकं म्हणजे परिपूर्ण अभ्यास झालेला आहे.
हं, हं. धन्यवाद.
येणाऱ्या दोन हजार म्हणजे चोवीस मी राहिलं माझ्या काही कारणाचा हाताच्या ऑपरेशनमुळे, पण दोन हजार पंचवीसात जर काही होईल ना सर फक्त तुमच्या क्लासमुळे.
ओके
आणि वापस आता तुमचा क्लास वापस जॉईन केला म्हणजे सगळे बेसिक विषय वापस दोनशे काय नव्याण्णव रुपये होते ते भरले.
ओके ओके जवान बॅच घेतली का तुम्ही?
आणि माझे चार पाच मित्र. हा सर,
जवान बॅच घेतली का?
हा घेतली सर, घेतली.
दुसरी बॅच घ्यायची सर, ती जी दुसरी आता जी अपडेट होती लाईव्ह ती बॅच घ्यायला पाहिजे होती.
आणि
चला ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही.
मला सर या नंबरला वापस व्हॉट्सअपला पाठवा, ती वापस ती पण जॉईन करतो आहे सर. तुम्ही ती लेटेस्ट आहे का?
नाही नाही नाही, ती काय ती जॉईन करू नका. अं, मी तुमचा नंबर आणि मला नाव पाठवून द्या, ठीक आहे.
हां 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 हां
माझ्याकडे जेवढं जमेल तेवढं मी तो कोर्स तुम्हाला करून देतो ऍड. तुमची जी इच्छा होईल, आता त्याची फीज आहे हजार रुपये, तुम्हाला जी इच्छा होईल तेवढे तुम्ही जी इच्छा होईल तेवढी पेमेंट मी तुम्हाला गुगल पे स्कॅनर पाठवेल, करा बिलकुल.
अच्छा, हां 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 हां
नाही वाटलं तर करू नका, काही टेन्शन नाही. पण तुम्ही एवढ्या वर्ष झालं मेहनत करताय, तर आता फक्त तो एक कोर्स बेस्ट आहे, म्हणजे येणाऱ्या एक्झामसाठी तो बनवलेला आहे, तर त्याचा तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये फायदा होईल.
हां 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 हां
ठीक आहे, काही टेन्शन
म्हणजे असं झालं सर, कधी सिलेक्शन होणार आणि मी तुम्हाला कधी लाईव्ह येऊन भेटणार, म्हणजे जे काय मागे कारणीभूत फक्त तुम्ही राशन बा.
नाही. नाही नाही, नक्की नक्की.
की तुमच्या क्लासमुळे सर इतका फायदा झाला ना मला. आणि जेव्हा व्हिडिओ बघतो ना म्हणजे बोर अजिबात होत नाही, प्रत्येक गोष्टीचा आनंद पण आहे. आणि मग येणार गणित सुद्धा शॉर्टकट पद्धतीने शिकवतात तुम्ही, ते कोणी शिकवू शकत नाही, ते तुम्ही शिकवतात.
धन्यवाद. चालतंय चालतंय, काही टेन्शन नका घेऊ, होईल सर्व. काही अजून अडचण काहीही लागलं बिलकुल कॉल करा, होऊन जाईल सर्व.
हां
माझ्याकडून जी मदत होईल
हां हां आणि का मग हां हां काय सर?
माझ्याकडून जी मदत होईल ती तुम्हाला केली जाईल, काही टेन्शन घेऊ नका.
इकडे मुंबईला ड्युटीला आहे सर मी, होमगार्डमध्ये जाणे मला.
होमगार्डमध्ये आहे का? कुठे ड्युटी आहे तुमची?
काय सर, दोन हजार एकोणीसची बॅच.
ड्युटी अच्छा अच्छा, ड्युटी कुठे आहे तुम्ही? राहा, तुमचा जिल्हा कोणता?
मी प्रॉपर जळगाव जिल्ह्यात आहे सर, पण इकडं ड्युटीला लागलेलो आहे इकडं शिकायला.
ओके. अच्छा,
हा, इकडं दादाला ड्युटीला असतो सर.
दादरला असते का? मग राहायला कुठे आहे?
हा, राहायला नाही नाही सर, इकडं राहायला इकडे माटुंग्याला.
दादरलाच? माटुंग्याला राहता का? बरं बरं, चालतंय.
हा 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 इकडे पण ड्युटीला येतो सर, सरांकडे बी येतो डोंबिवलीला.
बिलकुल.
मी पोलीस विभाग अधिकारी आहे, त्यांच्याकडे पण येतो मी ड्रायव्हिंगला.
अच्छा अच्छा. नाही नाही, सोमवारी जर तुम्हाला भेटायचं असेल तर सोमवारी आपलं ऑफलाईन लेक्चर असतं घाटकोपरला.
हा, आता मंत्रालयाला.
घाटकोपरला?
हा, घाटकोपरला सोमवारी पूर्ण दिवस असतात लेक्चर. जर तुम्हाला भेटायचं असेल भेटू शकताय, काही प्रॉब्लेम नाही.
हां हां हां.
ठीक आहे.
पण सोमवार असं सर की मी मंत्रालयात ड्युटीला असतो सर.
हा चालतंय. काही
सरांकडे पोलीस विभाग उपसचिव आहेत ते होम डिपार्टमेंटचे.
ओके ओके.
हां हां, पण मग त्यांच्याकडे सुट्टी भेटत नाही, फक्त शनिवार रविवारी मला सुट्टी भेटते. पण एखाद दिवशी वेळात जर सुट्टी काढेल नक्की सोमवारी सरांना सांगून तुम्हाला नक्की वेळ भेटेल.
हो, नक्की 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 नक्की. चालते चालते, काही टेन्शन नाही, अभ्यास करा. माझ्याकडून जी मदत होईल ती केली जाईल, काही टेन्शन घेऊ नका.
हां हां.
ठीक आहे.
तेच म्हटलं सर, म्हणजे जे काही मला भेटते आनंद ते तुमच्याकडनं खास भेटते.
हा.
म्हटलं एकदा लाईव्ह सरांना एकदा भेटूया किंवा मग एकदा कॉल बोलूया म्हटलं असं.
नक्की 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 भेटूया. तर तुम्ही काल फोन केले ते लेक्चर चालू होते, त्यामुळे काय एवढा टाइम भेटत नाही बघा.
अच्छा, हां हां हां.
सो
हां हां, thank you sir.
Okay, धन्यवाद.
हो हो, चालेल, thank you. मी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो सर. हां.
हो चालेल, नाव नंबर पाठवा.
हो हो, ठीक आहे सर.